श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप मोठं महत्त्व आहे. या श्रावण महिन्यात शिवभक्त सोमवार उपवास करत असतात. हा श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. काही जण आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, काही समस्या दूर होण्यासाठी पूर्ण एक श्रावण महिना श्रावणी उपवास करतात. म्हणजेच की फक्त रोज सकाळपासून रात्रीपर्यंत उपवास करायचा, अगदी निराहार राहून, आणि रात्री देवाला नैवेद्य अर्पण करून उपवास सोडायचा, असा श्रावणी उपवास करतात. आपला या वर्षीचा 2025चा श्रावण महिना शुक्रवार 25 जुलैपासून आरंभ होत आहे आणि 23 ऑगस्टला संपत आहे. कधीकधी श्रावण सोमवार एखाद्या वर्षी 4, एखाद्या वर्षी 5 असतात. तर यंदाच्या वर्षी 4 श्रावण सोमवार आहेत. पहिला श्रावणी सोमवार 18 जुलैला आहे, दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट, तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट आणि चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट. या श्रावणी सोमवार उपवासा दिवशी किंवा अखंड महिनाभर श्री शिवलीलामृत अध्याय वाचण्यास खूप महत्त्व दिले जाते. आणि संपूर्ण शिवलीलामृत वाचण्यास जमत नसेल तर फक्त 11वा अध्यायाचे वाचन हे सुद्धा खूप लाभदायक आहे. कोणतीही पूजा करताना ती मनोभावे आणि नियमांचे पालन करून जर केले तर तुम्हाला नक्कीच फळ मिळणार. भगवान शंकर प्रसन्न होऊन भक्ताच्या मनोकामना पूर्ण करतात. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून निर्मळ मनाने पूजा करावी. पूजा करताना पांढरे वस्त्र परिधान करावे. पूजेसाठी खूप काही साहित्य लागत नाही. जे काही आपल्या घरात आहे त्यातून मनोभावे पूजा करावी. महादेवाला पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करावी. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. सोमवारचा दिवसभर उपवास करून संध्याकाळीच श्री महादेवांची आरती झाल्यानंतर उपवास सोडावा.
उपवासा दिवशी कोणतेही व्यसन करू नये. कोणताही उपवास करताना मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवायचे आणि आपल्यामुळे कोणाचं मन दुखेल अशी आपली वागणूक नसावी. जर आपल्यामुळे कोणाचे मन दुखावले जात असेल तर कितीही उपवास व्रत केले तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. कारण देव आपल्याकडून त्याच काळात आपली परीक्षा घेत असतो, आपलं मन बघत असतो. आपण कोणाला किती दुखवतोय, आपल्यामुळे कोणाला काय त्रास होतोय हे सगळं देव बघत असतो. त्यामुळे उपवास करताना उगाचच चिडचिड रागराग न करता दिवसभर शांत एकाग्रचित्त मनाने देवाच्या नामस्मरणात रमून जावं. ओम नमः शिवाय.